नमस्कार, Marathi Jevan Aplya Ghari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण घेऊन आलो आहोत एक नवी माहिती, म्हणजे आपल्या जेवणात रोज भात आपण खातोच, तर रोज भात खाणे चांगले की वाईट, भात रोज खाल्ल्याने वजन वाढतं का, तर याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. तर भात हा आपल्या आहाराचा एक महत्त्वाचा भाग आहे. कुणाला डाळ भात खायला आवडतो तर कुणाला भात आणि छोले राजमा खायला आवडतो आणि कुणाला पुलाव बिर्याणी खायला जास्त आवडते. भात हा इतका चवदार पदार्थ आहे की प्रत्येकाला तो खाण्याचा मोह होता. भातामध्ये पोषक तत्वांबद्दल बोलायचे झाले तर भातामध्ये चरबी म्हणजेच फॅट्सचे आणि साखरेचे प्रमाणही कमी आहे. जर आपण 100 ग्रॅम शिजवलेल्या पांढऱ्या भातामध्ये असलेले पोषक तत्वांबद्दल बोलायचं झालो तर त्यात कॅलरीज 130 किलो कॅलरी असतात, कार्बोहायड्रेट्स 28 ते 30 ग्रॅम असतात, लॅक्टोज शुगर मुक्त असते, प्रथिने 2.5 ते 2.7 ग्रॅम असतात, चरबी म्हणजेच फॅट्स 0.2 ग्रॅम, फायबर 0.3 ते 0.5 ग्रॅम असतात. तसेच कॅल्शियम 10 मिलीग्रॅम, लोह 0.2 मिलीग्रॅम तर पोटॅशियम 35 मिलीग्रॅम, मॅग्नेशियम 12 milligram, phosphorus 35 milligram, तसेच व्हिटॅमिन B1 हे 0.07 मिलीग्रॅम, तसेच व्हिटॅमिन B3 हे 1.5 मिलीग्राम होता असतो, जो आरोग्यासाठी उपयुक्त आहे. आता असा प्रश्न उद्भवतो की आपण अनेक पोषण तत्वांनी समृद्ध असा हा भात खावा की नाही? याचे उत्तर असे आहे की ते आपण कसे, किती आणि कोणता भात खातो ना यावर अवलंबून आहे. तर तज्ज्ञांचं असं मत आहे की भात खाणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. जर आपण पांढरा भात किंवा ब्राऊन राईस जरी खाल्ला ना तर दोन्हीही फायदेशीर आहे. भात खाण्याचे अनेक फायदे आरोग्यासाठी आहेत. तथापि सोशल मीडियावर असे अनेक गैरसमज पसरवले जातात की भात खाणे आरोग्यासाठी चांगले नाही. काही संशोधन असे सूचित करतात की भात हा आरोग्यासाठी चांगल्या पोषक तत्वांनी समृद्ध स्रोत आहे. भात खाण्याचे अनेक फायदे काय आहेत ते आपण बघूया. तर भात खाण्याचे फायदे काय आहे? पहिला आहे, तांदूळ हा ऊर्जेचा एक उत्तम स्रोत आहे. तांदूळ प्रामुख्याने कार्बोहायड्रेटपासून बनलेला असतो, जो शरीराला त्वरित ऊर्जा देतो. मुले, खेळाडू शारीरिक श्रम करण्यासाठी भात खाणे स्वादिष्ट असते. बऱ्याचदा लोक भाताला जेवणानंतर सुस्तावण्याचे कारण मानतात, तर भातामध्ये नैसर्गिकरित्या ऊर्जा पुरवणारे कार्बोहायड्रेट्स असतात, जसे कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स असतात जे शरीराला उशिरा पचतात आणि जास्त वेळ भूक लागत नाही, परंतु कामगारांमध्ये त्याचे प्रमाण मर्यादित असते. पुढचं आहे, पचन संस्था तयार करते. पांढरा भात प्रभावी आणि लवकर पचण्याजोगा असतो. ताप, अतिसार आणि पोटाच्या समस्यांमध्ये तो खूप प्रभावी असल्याचे सिद्ध होते. जर पोटाशी संबंधित गोष्टी असतील तर भात हा एक उत्कृष्ट आणि आरोग्यदायी पर्याय असू शकतो. याचा परिणाम म्हणजे तो सहज पचतो. भात त्यात असलेल्या इतर पदार्थांना कमी करण्यास मदत करतो आणि पोटाशी संबंधित इतर पदार्थांपासून आराम मिळतो. ते खाल्ल्याने बद्धकोष्ठता बरी होते आणि पचनसंस्था देखील निरोगी राहते. वनस्पतींनी समृद्ध तांदूळ पचनासाठी अमृत आहे. भाताचा ग्लायसेमिक इंडेक्स काय आहे तो बघूया. तर भातामध्ये अनेक पोषक तत्वे आणि खनिजे असतात, परंतु असे असूनही त्यात उच्च ग्लायसेमिक इंडेक्स असतो, ज्यामुळे मधुमेह होऊ शकतो. भातामध्ये असलेले स्टार्च हळूहळू विघटित होते, ज्यामुळे कार्बोहायड्रेट्स हळूहळू पचतात आणि या कारणास्तव मोठ्या प्रमाणात पांढऱ्या भाताचे सेवन केल्याने जीवनशैलीत संबंधित आजाराचा धोका वाढू शकतो. मधुमेही रुग्णांनी भाताचे सेवन कमी करावे, अन्यथा त्यांची समस्या वाढू शकते. पुढचा आहे ग्लुटेन ॲलर्जी असलेल्यांसाठी उत्तम पर्याय. म्हणजेच भातामध्ये ग्लुटेन नसते, म्हणूनच ज्यांना ग्लुटेन ॲलर्जी आहे त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. तर पुढचा आहे भात वजन कमी करतो की वाढवतो? आता हे आपण पाहूया. तर भात हा आहारासाठी अनुकूल आहे. मर्यादित प्रमाणात सेवन केल्यास वजन कमी करण्यास मदत होते. काही संशोधनातून असे दिसून आले आहे की जास्त फायबर आणि कमी सॅच्युरेटेड फॅट्स असलेले भात वजन कमी करण्यास मदत करू शकते, विशेषतः जेव्हा आपण आपल्या आहारात ब्राऊन राईस किंवा लाल भात समाविष्ट करतो. दुसरीकडे काही संशोधनातून असे दिसून आले आहे की जर भात जास्त प्रमाणात किंवा शारीरिक हालचालींशिवाय खाल्ला गेला तर त्यामुळे आपले वजन वाढू शकते. म्हणून वजन नियंत्रणासाठी संतुलित प्रमाणात, योग्य प्रकारात आणि सक्रिय जीवनशैलीसह तांदूळ निवडणे महत्त्वाचे आहे. जर आपण दररोज मर्यादित प्रमाणात भात खाल्ला तर आपले शरीर निरोगी राहील. तर आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली बरं, मला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.